हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत ओल्या हळदीचं लोणचं. आणि ओल्या हळदीचं लोणचं बनवण्यासाठी मी अर्धा किलो हळदीला स्वच्छ धुवून वाळवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आंबे हळदही घेतलेली आहे थोडीशी. आणि चव त्याची छान लागावी म्हणून मी थोडंसं अद्रक आणि निंबू आणि मिरची, लसूण हेही त्यात घालत आहे. तर सर्वात पहिले आपल्याला सुके मसाले मंद आचेवर भाजून घ्यावे लागतील. तर त्यात मी घेतलेली आहे बडीशेप, राई, पिवळी राई, थोडीसे काळे मिरे, लवंगा, ह्या सर्व गोष्टी मी घेतलेल्या आहेत आणि त्यांना हलक्या मंद आचेवर भाजून थंड करून मग त्यांची पावडर करून घेतलेली आहे. आणि एका मोठ्या बाउलमध्ये आपण कापून ठेवलेली हळदी घालायची, त्यावरच जी आंबा हळद, सफेद हळद घेतलेली आहे आपण ती घालायची, अद्रक जे लांब लांब चिरून ठेवलेलं आहे ते घालायचं आणि मग त्यावरच लसूण आणि निंबू पिळून घ्यायचा आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि जो आपण मसाला जाडा भरडा दळून ठेवलेला आहे, ज्याला आपण लोणच्याचा खारही म्हणतो, ते त्याच्यावर घालायचं आहे आणि तेल गरम करायचं. तुम्हाला जे तेल आवडत असेल तुम्ही ते घेऊ शकता, पण तेल गरम करून थंड झाल्यावर मग यावर घालायचं. आणि मग तेल घालायच्या पहिले मी त्यात मीठ, थोडीशी हळद, धनिया पावडर हे सगळं घातलं होतं, ज्याने पण कलर आणि टेक्स्चर खूप छान येतो लोणच्याला. हे लोणचं अगदी वर्षभर टिकतं, नक्की बनवा तुम्ही. हे वजन कमी करण्यासाठी, आपलं स्किनचं टेक्स्चर सुधारण्यासाठी, सगळ्या गोष्टींसाठी हळदीचं लोणचं हे खूप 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 गुणकारी असतं, त्यामुळे नक्की बनवा. यामुळे आपलं पाचनतंत्र सुधारतं, आपली इम्युनिटी वाढते. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. यामुळेच मला नवीन व्हिडिओ बनवण्याला प्रोत्साहन मिळेल. अशा प्रकारे सर्व मसाले थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि पल्स मोडवर त्याला चालू बंद चालू बंद करत त्याला पिसून घ्यायचे आणि जाडी भरडी पेस्ट करायची आणि मग ती आपण कापून ठेवलेल्या त्या मिश्रणावर घालायची. हळद ही अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल असते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंटही भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तुम्ही हे लोणचं नक्की बनवा. हळदीमुळे वजन कमी होण्यासही मदत होते. बरणीत भरताना तेल वर येईल अशा पद्धतीने त्याला भरून ठेवायचं. आपल्या हळदीच्या फोडी ह्या तेलामध्ये जर डुबलेल्या असतील तर त्या अजून जास्त टिकतं ते लोणचं आपलं. या लोणच्याला तुम्ही प्लास्टिक किंवा काचेच्या एखाद्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
हळदी ही फक्त इम्युनिटी आणि त्वचेसाठीच गुणकारी नाही, तर ती आपलं हृदय, आपला ब्रेन यांच्यासाठीही खूप गुणकारी आहे. त्यामुळे आवर्जून तुम्हीही हे लोणचं नक्की बनवा आणि कसं वाटलं तुम्हाला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. Thank you so much. Bye bye.